Ladki Bahin Yojana eKYC. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जर मिळवायचे असतील तर eKYC बंधनकारक करण्यात आलेली आहे. महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा सत्ता मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana game changer ठरलेली होती. ही योजना राज्याच्या महिला आणि बाल विकास विभागाकडून चालवली जाते. या विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी काल एक्स प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य शासन देत असल्याचं म्हणत सर्व लाभार्थी महिलांनी eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन केलं आहे. त्यामुळे येत्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये सर्व लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. 2 महिन्यात eKYC पूर्ण करावी लागणार. आदिती तटकरे यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत म्हटलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींसाठी एक वेबसाईट आहे, ती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. या वेब पोर्टलवर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. योजनेचा सर्व लाभार्थी महिलांनी 18 सप्टेंबरपासून पुढील 2 महिन्याच्या आतमध्ये eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती, असं आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आदिती तटकरे यांनी यापुढे म्हटलं की ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी, सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी, पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळण्यासाठी सर्वांना ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठीही उपयुक्त ठरणार आहे, असं आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेची eKYC कशी पूर्ण करायची? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना या वेबसाईटला भेट देऊन eKYC पूर्ण करायची आहे. पहिली स्टेप, प्रथम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या वेबसाईटला भेट द्या. स्टेप दुसरी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर नवीन वेब पेज ओपन होईल. स्टेप 3, eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पेजवर लाभार्थी आधार क्रमांक नोंदवावा लागेल. त्यानंतर कॅप्चा कोड नोंदवा. तो नोंदवताना चूक होणार नाही याची दक्षता घ्या. कॅप्चा कोड नोंदवल्यावर आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्या. स्टेप 4, आधार प्रमाणीकरण संमतीमधील मजकूर वाचून मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा. यानंतर OTP पाठवा हा पर्याय निवडा. यानंतर आधार लिंक असलेला मोबाईल क्रमांकावर OTP मिळेल. eKYC प्रक्रिया कशी पूर्ण करायची याचा फ्लो चार्ट स्क्रीनवर दिलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही eKYC करा. आपली eKYC झाल्यानंतर आपलं सर्वांचं मत कॉमेंट करून नक्की कळवा.